बातमी पंतप्रधान Narendra Modi यांच्या संदर्भात. तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यावर पंतप्रधान Narendra Modi हे पहिला स्वातंत्र्य दिन साजरा करणार आहेत. लाल किल्ल्यावर मोदींच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. तर तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यावर Narendra Modi हे पहिल्यांदा लाल किल्ल्यावर ध्वजारोहण करणार आहेत. Narendra Modi यांची ही तिसरी टर्म आहे. तिसऱ्यांदा ते पंतप्रधान झालेले आहेत आणि तिसऱ्या कार्यकाळामध्ये पहिल्यांदाच पंतप्रधान Narendra Modi हे ध्वजारोहण करतील. स्वातंत्र्य दिनी उद्या 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, त्या निमित्तानं पंतप्रधान Narendra Modi हे ध्वजारोहण करतील. Narendra Modi यांची ही तिसरी टर्म आहे आणि या तिसऱ्या टर्ममध्ये पहिल्यांदाच पंतप्रधान हे ध्वजारोहण करणार आहेत. लाल किल्ल्यावर हा ध्वजारोहण सोहळा पार पडणार आहे. 15 ऑगस्ट निमित्त लाल किल्ल्यावर ध्वजारोहण तसंच इतरही कार्यक्रम होणार आहेत. पंतप्रधान Narendra Modi हे यांची तिसरी टर्म आहे. तिसऱ्यांदा ते पंतप्रधान झालेले आहेत आणि तिसऱ्या कार्यकाळामध्ये पहिल्यांदाच हा स्वातंत्र्य दिन येतोय, 15 ऑगस्ट येतोय. त्यानिमित्तानं लाल किल्ल्यावर Narendra Modi हे ध्वजारोहण करणार आहेत. पंतप्रधान Narendra Modi हे तिसऱ्या कार्यकाळामध्ये पहिल्यांदा लाल किल्ल्यावरती ध्वजारोहण करतील.